सोलापूर जिल्ह्यात एकनाथ शिंदे गटाचं कुठं अस्तित्व दिसत नसताना पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी इथे अवास्तव्य हवा करून शिंदे गटाची खोटी हवा दाखवली गेली होती. हे केवळ एवढ्या हवेपुरतंच उरलेलं नव्हतं, तर एकनाथ शिंदे यांच्या नावाने बरंच काही केलं जात होतं. लक्ष्मी टाकळीच्या महेश साठेंवर लोकांचीही मोठी नाराजी आहे. ते खाजगीत बोलताना ती व्यक्तसुद्धा होत असते. आता मात्र ही नाराजी थेट मतदानातून व्यक्त झाली आहे. साठे यांना बाहेरचा रस्ता दाखवून टाकळी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी परिचारक गटाचे औदुंबर डोणे तर उपसरपंचपदी आवताडे गटाचे समाधान देठे हे दडपशाहीच्या विरोधात नाकावर टिचून विजयी झाले आहेत. या निवडीसाठी ग्रामपंचायतीचे 17 सदस्य देखील उपस्थित होते आणि सुरुवातीला परिचारक गटाचे औदुंबर डोणे हे बिनविरोध निवडून आले, परंतु उपसरपंच पदाची निवड बिनविरोध होऊ शकलं नाही. त्यामुळे शिंदे गटाचे संजय साठे आणि आवताडे गटाचे समाधान देठे हे या दोघांचे अर्ज कायम राहिले. त्यामुळे उपसरपंच पदासाठी गुप्त मतदान घेण्यात आलं. 17 पैकी तब्बल 11 मते समाधान देठे यांना तर संजय साठे यांना 6 मते मिळाले. खरं तर साठे यांना बाहेरची अवघी 2च मते मिळाली आहेत, कारण 6 पैकी 4 मतही त्यांच्या घरातीलच आहेत. संजय साठे यांचा पराभव होताच या ठिकाणी मोठा जल्लोष देखील झाला आणि या जल्लोषातून महेश साठे आणि संजय साठे यांच्यावर किती नाराजी आहे याचाच पर्दाफाश झाला. कुठलीच हवा कधी कायम टिकत नसते. खोटी नकली हवा तर कधीच उडून जाते, हे कळतही नसतं. आपण मोठमोठी कामं केली असल्याचा आव त्यांनी आणला होता. गरज नसताना एकनाथ शिंदेंचंही नाव इथं बदनाम होत राहिलं. याचं जर उदाहरणच द्यायचं झालं तर परिचारक नगरामध्ये अजूनही अपूर्ण अवस्थेत पडलं असलेलं गटारीचं काम, बोगस काम कसं असावं हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. हे काम सुरू होताच आम्ही या बोगस कामाचा पर्दाफाश देखील केला होता. टाकलेली पाईपलाईन ही चक्क गाळात टाकली होती आणि त्याखाली मुरुम अथवा कसलेही फाउंडेशन करण्यात आलेलं नाही. चेंबर सुद्धा केवळ शोभेचे बांधकाम करण्यात आलेलं आहे. चेंबरवर झाकण न ठेवताच आणि उकरलेली माती न ढकलताच 15 दिवसांपासून ठेकेदारही बेपत्ता आहे. अशी कामे होत असताना आपल्याच हाताने आपलीच पाठ थोपवून घेतल्यावर लोक अशा प्रकारे नाकारत असतात. हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. झालेल्या सगळ्याच कामासह इथल्या गटारीतला गाळ नेमका कोणाच्या घशात गेला याची देखील चौकशी होणं आवश्यक बनलेलं आहे आणि तेही येणाऱ्या काळात आम्ही दाखवणार आहोतच. कॅमेरामन अक्षयसह मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, लक्ष्मी टाकळी, पंढरपूर.